पुरणपोळीसोबत जी आपण katachi aamti खातो ती आज आपण बनवणार आहोत. पण त्याआधी मी हे सांगेल की पुरणपोळीसोबत जी katachi aamti खातो ती कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंट्समध्ये नक्की कळवावं. ते यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी चणा डाळ आणि त्यासाठी घेतलेला आहे पाणी एक तांब्याभर. तांब्याभर म्हणजे 2 ग्लास असं मी पाणी घेतलेलं आहे आणि ही डाळ छान शिजवून घेतलेली आहे. मी कुकरला लावल्यानंतर ही डाळ 2 शीट होईपर्यंत ठेवली आणि त्यानंतर गॅस बंद केला होता आणि अशा प्रकारे ही शिजलेली आहे. जास्तही शिजू द्यायची नाहीये, जेणेकरून जेव्हा आपण या डाळीमध्ये गूळ टाकतो आणि पुरण बनवतो तेव्हा त्या पुरणामध्ये पाणी जास्त होतं आणि ते सगळं पाणी आटवायला आपल्याला खूप वेळ लागतो, म्हणून 2च शीट अशा आपण कुकरच्या काढायच्या आहेत. हे छान इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे जे पाणी दिसत आहे तुम्हाला ते आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत आणि या पाण्याचीच आपण katachi aamti बनवणार आहोत. तर पाहूया आपण की हे आपण पाणी गाळून नंतर याला कशी फोडणी दिलेली आहे. अशा प्रकारेच तुम्ही ही katachi aamti बनवून पहा, नक्की खूप सुंदर बनते आणि एकदा केल्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळीच याच प्रकारे कराल याची खात्री देते मी. तर अशा प्रकारे हे पाणी सर्व मी गाळून घेतलेलं आहे आणि ती डाळ काढून घेतलेली आहे. यानंतर आपण याच्यामधलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर आपली ही डाळ आता शिजलेलीच आहे, पण गूळ घातल्यानंतर सुद्धा छान शिजते. पण आज आपण फक्त कटाच्या आमटीची रेसिपी बघणार आहोत, पुरणपोळीची नाही. तर पाहूयात आपण अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण पॅन गरम झाल्यानंतर अर्धा चमचाभर तेल घेणार आहोत. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे. इथे मी 2 चम्मच असे जिरा घेतलेला आहे. जिऱ्याची फोडणी दिलेली आहे मी आणि जिऱ्याची छान फोडणी झाली की याच्यामध्ये मी लसण जो ठेचून घेतलेला आहे, 10 ते 15 पाकळ्या होत्या त्या मी छान ठेचून घेतलेल्या आहेत, त्याची फोडणी दिलेली आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता मी आधी टाकला नाही कारण तेल जास्त तडतडतं किंवा उडतं बाहेर, म्हणून मी कढीपत्ता थोडा नंतर टाकलेला आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तेलामध्ये या तिन्हींचा अर्क उतरला की त्यानंतर आपण याच्यामध्ये मस्त बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि ही छान परतून घेणार आहोत आपण तेलामध्ये. कोथिंबीरीचा अर्क याच्यामध्ये उतरला की या शेकेला काही भन्नाटच चव येते. पहा तुम्ही, अशा प्रकारे हे मस्त मी तळसून घेतलेले आहे कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे आणि लसूण. तर अशा प्रकारे हे मस्त तळसून झालं की याच्यामध्ये एक चम्मच असे छोटे चम्मच असं आपण हळद टाकणार आहोत. हळद पण छान परतून झाली की याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत चवीनुसार. तर लाल तिखटसुद्धा आपण असंच टाकून घ्यायचं आणि छान तेलामध्ये तळसून द्यायचं आहे. या प्रकारे जर आपण ही आमटी केली की याला काही वेगळीच छान टेस्टही येते आणि याच्यावरती जी तरी येते, जी तरी ज्याला कट म्हणतो आपण, ज्यासाठी ही आमटी फेमस आहे katachi aamti म्हणून, ती छान अशी तरी येते. अशा प्रकारे हे तेलामध्ये सगळं मिश्रण तळसून छान घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण खोबरा लसणाचा वाटण मी इथे वापरलेला आहे. यासाठी मी लसण पाकळ्या 10 ते 12 घेतल्या होत्या आणि थोडंसं खोबरं घेतलं होतं, त्याचं वाटण करून घेतलं आणि इथे मी याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. हेही छान आपण या तेलामध्ये छान तळसून द्यायचं आहे. अशा प्रकारे पाहूया आपण, असं छान असं तळसून झालं, एकजीव याच्यामध्ये एकजीव झालं की त्यानंतर जे कटाच्या आमटीचं पाणी होतं ते आपण याच्यामध्ये या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे हे मी मस्त सगळं मिश्रण तेलामध्ये तळसून घेतलेलं आहे आणि यामुळे आपल्या आमटीला खूप भन्नाट आणि चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही आमटी आपली बनलेली आहे. आता आपण आमटीसाठी जे डाळीचं पाणी ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. पूर्ण असं हे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला किती ग्रेव्ही ठेवायची आहे त्यानुसार याच्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. मसाला वगैरे आपण छान टाकल्यामुळे हे घट्टसरपणा असतं, पण katachi aamti कधीही थोडीशी पातळ असलेली छान लागते, त्यानेच ह्याला खूप सुंदर अशी चव लागते आणि खूप स्वादिष्ट अशी बनते. याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकून झालं की थोडंसं अजून पाणी घेणार आहे, कारण मला ही घट्टसर वाटतीये. तर तुम्हालाही असं जेवढी तुमची ग्रेव्ही ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही मीठ आणि तिखट, लाल तिखट ते त्या चवीनुसार तुम्ही घ्या आणि अशा प्रकारे ही आमटी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. खूप छान तरी येते. आत्ताच पहा किती छान तरी आलेले आहे आणि छान या आपल्या आमटीला उकळी फुटल्यानंतर आपण पाहूयात की कशी दिसते. अजून थोडीशी कोथिंबीर अशी कच्ची राहण्यासाठी वरून टाकायची आहे. आधी आपण जी कोथिंबीर घेतली होती ती आपण तेलामध्ये छान तळसली होती आणि ही आपण आमटीच्या वरून टाकणार आहोत. अशा प्रकारे माझं हे आमटीच्या वरून कोथिंबीरही टाकून झालेले आहे. आता आपल्या आमटीला छान कड येईल आणि कड आल्यानंतर आपण पाहूयात आपली आमटी कशी दिसते. चला तर आता आपल्या आमटीला कडसुद्धा आलेला आहे छान. आता आपण तरी पाहूयात कशी झाली आहे. पण जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल आणि आपल्या चॅनलच्या रेसिपी पाहायच्या असतील तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉनसाठी ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट रेसिपी मी जीही अपलोड करेल ती पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचेल. चला बरं, आता कशी झालेली आहे आपल्या katachi aamti हे तुम्ही लाईक आणि कमेंट्स करून नक्की कळवा मला. तोपर्यंत आपण पुन्हा भेटू नेक्स्ट एका नवीन रेसिपीसोबत.